राम राम संतू तात्या.
अरे गणपा, घे खुर्ची घे, बस. राम राम.
तात्या, अरे काय म्हणलं वाचू राहिलाय?
काय नाही रे गणपा, आता का परवाच्याच दिवशी आपला महाधनचा कार्यक्रम झाला ना आपल्या गावामध्ये, तर त्याच्यामध्ये ते कांदा, ऊस, कपाशी, सोयाबीन, मका याचं जरा क्रॉपटेक खताचं जरा वेळापत्रक आलं होतं, ते जरा चेक करत होतो.
हा. तात्या, समजलं ना तुला ते वेळापत्रक खताचं?
मग समजलं ना, चांगलं सुटसुटीत आहे ना. पण का रे गणपा, प्रत्येक पिकाला महाधनचा क्रॉपटेक असताना हे बेन्सल सुपरफास्ट कशाला वापरायचं म्हणतो मी?
तात्या, गरज असल्याशिवाय महाधन कोणत्याच खताची शिफारस करत नाही. पहिले तर गंधक, गंधकाला इंग्रजीतून सल्फर म्हणतात. हा 4 नंबरचा जरी असला तो नंतर एवढाच तो महत्वाचा घटक आहे. तात्या, आपल्या जमिनीमध्ये गंधकाचं प्रमाण कमी असतं, पण पिकाला गंधकाची भूक भरपूर असते बरं का तात्या. त्यासाठी गंधकाचा पुरवठा पिकाला करणं सगळ्या शेतकऱ्याला महत्वाचं आहे. हे जर गंधक आपण बेन्सल्फ सुपरफास्ट नावाच्या खतातून दिलं तर पिकाला ते हळूहळू लागत राहतं. क्रॉपटेक मध्ये जरी गंधक असला तर पिकाची सगळी क्षमता त्याला पूर्ण करता येत नाही. हा, महाधनचे सगळे खत कसं पॉवरफुल, पण त्यातले त्या बेन्सल्फ सुपरफास्ट ऑलराऊंडर खत आहे बघ तात्या.
मग आईला ऑलराऊंडर म्हणजे अष्टपैलूच आहे.
मग
गणपा, म्हणजे हे असं काय काम करतो म्हणतो मी?
तात्या, अरे ऑलराऊंडर खत आहे, कारण याच्यात 90% गंधक आहे. हे गंधक जमिनीसाठी आणि पिकासाठी अत्यंत महत्वाचं काम करतं बघा. पिकात जर विचार केला, गंधक हे नत्रा एवढंच पिकाला महत्वाचं आहे तात्या.
नत्रा एवढंच महत्वाचं म्हणजे चांगलंच का कामाचं आहे की. पण गणपा, मला हे सांग, हे पिकात काय काम करतं आणि कोणत्या कोणत्या पिकात काम करतो मग तुम्ही?
हा. अहो तात्या, असं कोणतंच पीक नाही की ज्या पिकाला गंधक लागत नाही. हे बघ, गंधक हे संस्कृत नाव आहे आणि ते त्याच्या गुणधर्मामुळे पडलेलं आहे. गंध म्हणजे वास आणि क म्हणजे कारक, कारक म्हणजे निर्माता. याचाच अर्थ ऊसातला गोडवा, मिरचीतला तिखटपणा, नाहीतर लसणातील स्वाद, लिंबूतील आंबटपणा, सर्वात महत्वाचं तात्या सोयाबीन मधला तेलकटपणा आणि फुलातील सुगंध आणि फुलातील सुंदरता या गंधकामुळेच असते तात्या.
अबा बाबा बाबा बाबा, म्हणजे गणपा हे अजबच रसायन आहे गंधक. म्हणजे गणपा तुला असं म्हणायचंय, ऊसातला गोडवा, मिरचीतला तिखटपणा, ते कपाशी मधला आणि सोयाबीन मधला तेलकटपणा, म्हणजे कांदा लसूण मधला स्वाद, हे सगळं वाढवायचं म्हणजे गंधकाशिवाय पर्यायच नाही.
हा, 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 सही पकडे हो तात्या, सही पकडे. म्हणजे तात्या, प्रत्येक शेतकऱ्यासाठी आखूड शिंगी आणि बहुदुधी गायच आहे.
तात्या, प्रत्येक पिकाला 10 किलो पासून 40 किलो एकरी द्यावंच लागतं प्रत्येक पिकाला तात्या, तरच पिकाला चांगलं काम करता येतं. पण तात्या, इथं गंधक पुराण इथं संपत नाही बरं का.
हे गंधक पुराणाचे बरेच अध्याय होतील असं मला वाटतंय.
मग
पण मला हे अष्टपैलू खताची ना मला ओळख करून द्यायची. हा.
तात्या, हिची पूर्ण माहिती तुला देतो. पण तात्या, मला तालुक्याला जायचंय, मी निघतो जरा, येऊ का? चल.
Mahadhan.